नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची घटना आणि सायटेशन पाहत आहोत. पतीनं पत्नीच्या चारित्र्यावर अब्रू जाईल अशा पद्धतीनं लिखाण केलं होतं. सदर लिखाणाला आणि चारित्र्याच्या संशयाला पत्नीनं अब्रू नुकसाचा दावा दाखल मेहरबान कोर्टामध्ये केला होता. सदरचा अर्जाचा निकाल हा पतीच्या बाजूनं लागला. त्यावेळी पत्नीनं माझी अब्रू गेली म्हणून पतीवर घटस्फोटाचा अर्ज दाखल केला आणि त्यावेळी असं नमूद करण्यात आले की पतीनं माझ्या चारित्र्यावर लिखाण करून माझी अब्रू गेलेली आहे. परंतु मेहरबान कोर्टामध्ये सदर घटस्फोटाचा अर्ज दाखल केल्यानंतर मेहरबान कोर्टानं असं नमूद केले आहे की सदरचा अर्ज अब्रू फौजदारी प्रकरणात निर्दोष मुक्तता झाली म्हणून हे कारण पुरेसे नाही की ह्या मुद्द्यावर पती पत्नीचे घटस्फोट होऊ शकतात. त्यासाठी महत्त्वाचं जर सायटेशन आपण मित्रांनो पाहिलं तर करुणा उर्फ विशाखा अभयराज हनुमंते विरुद्ध अभयराज शंकर हनुमंते 2018/4 MLJ 722. सदर सायटेशन हे ह्या केसलॉसाठी महत्त्वाचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.